Hi everyone.
आमच्यासाठी काही आहे का सिनियर सिटीजन?
नाही नाही, चला, नाही झालं झालं.
सो हाय, आज आम्ही आलोय अजिंठा लेणीला आणि तुम्हाला आता पुढचा माझा व्हिडिओ येतो सर्व दाखवते. So stay tune.
तर आज आम्ही आलो आहे अजिंठा लेणीला आणि हा आहे लेणीचा पार्किंग एरिया. तर इथे आम्ही गाडी वगैरे पार्क केली आणि पुढे निघालो. तर पुढे खूप सारे शॉप होते ज्यामध्ये हॅट, सनग्लासेस तसेच जेवणाची सोय होती, म्हणजे जेवणासाठी तिथे हॉटेल्स वगैरे अवेलेबल होते. आणि पुढे आम्ही आता निघालो आणि हे सर्व तिथले शॉप आहे जिथून तुम्ही हॅट वगैरे घेऊ शकता फोटोशूटसाठी. आणि तिथे जेवणाचे पण, नाश्ता आणि जेवणाचे पण हॉटेल्स अवेलेबल आहे. आणि आता आम्ही पुढे निघालो आणि इथे हे ज्यूटच्या पर्स पण खूप छान होत्या. तसेच इथे स्टोनची ज्वेलरी पण अवेलेबल होती, त्यामुळे तुम्ही इथून ती शॉपिंग करू शकतात. पुढे आल्यानंतर इथे लेणीच्या गव्हर्मेंट बसेस अवेलेबल असतात आणि आपण त्याच बसमधून लेणीपर्यंत पोहोचू शकतो. तर आता आम्ही ह्या बसमध्ये बसलो आहे आणि लेणीकडे चाललो आहे. तर हा रस्त्यातून जाताना हा व्ह्यू आहे आणि खूप निसर्गरम्य असा हा व्ह्यू दिसतोय आणि जाताना ह्या रस्त्यातून खूप छान वाटतंय. सर्वीकडे अशी हिरवळ आहेत. तसेच पावसाळ्याचे सीझन असल्यामुळे धबधब्याचे पाणी पण ह्या डोंगरातून वाहते आणि त्याची एक वेगळीच शोभा ह्या रस्त्याला आलेली आहे. आणि फायनली आम्ही आता ह्या लेणीजवळ पोहोचलेलो आहे आणि हा जो एरिया आहे तर इथून आता लेणीमध्ये एंट्री करायची आहे. तर हा आहे लेणीचा पूर्ण व्ह्यू आणि ही आहे बस जिने आम्हाला इथे ड्रॉप केलं आणि आता इथे आम्ही सर्वजण उतरलेलो आहे. आणि हे आहे अजिंठा लेणीचे एंट्रन्स. इथे आतमध्ये आम्ही सर्वजण गेलो, आमची चेकिंग झाली आणि आम्ही लेणीमध्ये प्रवेश केला.
तर आता आम्ही ते एंट्री घेतलेली आहे लेणीमध्ये.
आणि हे आहेत नाना आणि छोटाई, म्हणजे माझे काका काकू, यांना तर तुम्ही ओळखतात. हे जीजू, हे आहेत वहिनी दुबईच्या बरं का, आणि हे माझी वैशुताई आणि माधवीताई. आतमध्ये एंट्री केली आणि वाव, हा लाकडी पूल आणि लोकेशन इतकं सुंदर होतं की स्वतःला रील करण्यापासून थांबवू शकले नाही, म्हणून हा रील शूट केला आणि हा रील तुम्ही बघू शकता माझ्या इंस्टाग्राम प्रोफाईलवर. तसेच रीलसोबत थोडंफार फोटोशूट झालं आणि न थांबता पुढे निघालो. आणि ह्या पुलावरून जातानाचा व्ह्यू किती छान ना. तर इथे हे जे धबधब्याचं वाहतं झुळझुळणारं पाणी आणि हिरवीगार झाडं खूपच छान वाटत होती. आणि आता पुढे आम्ही निघालो कारण की तिथून आम्हाला जायचं होतं खाली उतरून ह्या पाण्याजवळ आणि तिथे करायचं होतं सर्वांना फोटोशूट, म्हणून लवकरच इथून काढता पाय घेतला आणि निघालो. आणि इथे माझं जे फोटोशूट आहे ते मी पूर्ण करून घेतलं आणि सोबत खारुताईचं पण शूट घेतलं. किती गोड दिसते ही खारुताई आणि एकदम छान वाटत होतं तिला बघून. आता ती मला बघून पळून गेली इथून आणि आम्ही पण तिकीट काढण्यासाठी पुढे निघालो. आणि हा आहे अजिंठा लेणी प्रवेश तिकिटाकडे जाण्याचा रस्ता.
आणि हे आहे अजिंठा लेणीतील गुफा क्रमांक सोळाचे मुख्यद्वार. तर ह्या मुख्यद्वारावर खूप असं मूर्तिकलाची कलाकृती केलेली आहे आणि ज्यावर आपण गौतम बुद्धांच्या मूर्तिकला बघू शकतो. अशी ही रमणीय सृष्टी सौंदर्याने नटलेल्या एका प्रचंड नालाकार घळीमध्ये खडकात कोरलेली अजिंठा लेणी वसलेली आहे, ज्यामध्ये बौद्ध वास्तुशास्त्र, भित्तिचित्रे आणि शिल्पकलेचे आदर्श नमुने तसेच लेण्यांमध्ये भगवान बुद्धाला अर्पण केलेली चैत्य दालने किंवा प्रार्थनागृहे आणि ध्यान व धार्मिक साधनेसाठी बौद्ध भिक्खू वापरत असलेले विहार किंवा आश्रम यांचा समावेश आहे. लेण्यांमधील भिंती आणि छतांवर चितारलेल्या सुंदर चित्रांमधून भगवान बौद्धांच्या जीवनातील विविध प्रसंग आणि बौद्ध देवदेवता यांचे व्यापक चित्रण केलेले दिसते. तसेच विशेष लक्षणीय म्हणून नमूद करण्याजोगे चित्रांमध्ये बोधिसत्वाच्या रूपात अवतीर्ण झालेल्या भगवान बौद्धांच्या पूर्वजन्मातील नाना विविध घटनांवर आधारित जातक कथांचा उल्लेख देखील केलेला दिसतो. तर अशा प्रकारे अजिंठा येथील खडकात कोरण्यात आलेल्या एकूण एकोणतीस लेण्या आहेत. तर आता लेण्या बघून झाल्यानंतर विधीचे पप्पा विधीशला काय सांगतायत ते ऐकूया.
अरे बघ, इथून पाणी येतं बेटा. हे पाण्यासाठी ते पाणी असतं ना, पाऊस पडतो तो डोंगरावर जमा होतो, मग तो पाऊस सगळा इथून ह्या थ्रू खाली नदीत जमा होतो. हो, शिकलास तू?
लेण्या पाहून झाल्या आणि लेण्यांबद्दलची थोडक्यात माहिती पण सांगितली. पण आता मी तुम्हाला अजिंठा लेणीला जाण्यासाठी काही टिप्स सांगते. म्हणजे दोनच टिप्स आहेत त्या, आणि त्या अशा की तुम्ही जेव्हा कधी अजिंठा लेणीला जाणार असेल तर खूपच असे हेवी स्पोर्ट्स शूज किंवा लेसवाले शूज घालून जाण्यापेक्षा साधे आपले फुटवेअर घालून जा, कारण की प्रत्येक लेणीच्या खोलीच्या बाहेर आपल्याला आपले फुटवेअर बाहेर काढावे लागतात आणि मग आतमध्ये एंट्री करावं लागते, मग ते खूपच असं बोरिंग वाटतं. आणि तसेच तुमचं जे काही खायचं वगैरे सामान आहे ते तुम्ही पर्समध्ये किंवा एखाद्या बॅगमध्ये घेऊन जा, कारण तिथे खूप प्रमाणात माकड आहे आणि ते आपल्या लगेच हातातून सर्व गोष्टी घेऊन घेतात. आणि ह्या होत्या त्या दोन टिप्स. जर तुम्हाला वाटलं तर तुम्ही पण ह्या टिप्स नक्कीच फॉलो करा. तर अशा ह्या निसर्गरम्य अजिंठा लेणी येथील आमची जी वन डे पिकनिक ट्रिप होती ती आम्ही सर्वांनी खूप एन्जॉय केली. खूप सारं फोटोशूट केलं, खूप सारं रील शूट केलं. तसेच आमच्या चिल्लर पार्टीने पण आजचा दिवस खूप एन्जॉय केला. तर आता इथून आम्ही थोडीशी शॉपिंग, थोडासा नाश्ता व एकमेकांना भेटून आमच्या आमच्या घरी जायला निघतोय. तर तुम्हाला आमचा आजचा हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you, bye.